नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Varsa Swarajyacha या आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महराज यांचं चरित्र, लेखक कृष्णराव अर्जुन केळुसकर. मागील भागात आपण छत्रपती शिवाजी महराज यांचे पूर्वज वृत्त पाहिले. या भागात आपण मालोजी राजे यांचे वृत्त पाहणार आहोत. मालोजी शरीराने मोठा धिप्पाड असे. तो इतका की त्याच्या स्वारीस घोडे टिकत नसे. यास्तव जाधवरावाने त्याला देवडीवर ठेवले. तो मोठा चतुर व हुशार गुणी असल्यामुळे जाधवरावाचा त्याच्यावर लवकरच लोभ जडला. त्याने त्यास मूर्तिजा निजामशहापाशी नेऊन हा मोठा नेकीचा व उमदा पुरुष आहे अशी त्याची शिफारस केली. बादशहाने त्याची इब्रत व हुशारी पाहून खुश होऊन त्याला आपल्या लष्करात शिलेदारी दिली. मग मालोजी घरची घोडी व बारगिरी ठेवून निजामशहाची नोकरी करू लागला. तरी तो जाधवरावाचा अंकित होता असे दिसते. मालोजीचे लग्न फलटणचा देशमुख जगपाळराव निंबाळकर यांच्या बहिणीशी झाले. एक दोन बखरीत असे आढळते की मालोजी जाधवरावाने दिलेल्या कामगिरीने संतोष न पाहून तो फलटणच्या निंबाळकर जगपाळराव याच्याकडे गेला. त्याने त्याची हुशारी पाहून आपली बहीण दीपाबाई ही त्याला दिली. पण त्याने यावेळी जाधवरावाचा आश्रय सोडला होतेसे दिसत नाही. मी किंकेड व रा ब पारसनीय शेडगावकरांच्या बखरीच्या आधाराने असे म्हणतात की लखोजी जाधवरावाच्या शिफारसीवरून या जगपाळरावाने आपली बहीण मालोजीस दिली. हिचे नाव दीपाबाई असे होते. वर सांगितल्याप्रमाणे त्याला बढती मिळाल्यावर त्याचा संसार चांगला थाटला. त्याचा भाऊ विठोजी यासही शिलेदारी मिळाली होती. या विठोजीस आठ पुत्रे झाली. त्यापैकी नागोजी याचे वंशज बनसेंद्र येथे अद्यापही आहेत. परंतु मालोजीस काही एक संतती होईना. आपल्या पोटी मूल नाही म्हणून दीपाबाईस अतिशय वाईट वाटू लागले. त्या दाम्पत्याने पुत्रप्राप्तीसाठी पुष्कळ दानधर्म, अनुष्ठाने व नवस सायस केले. शेवटी त्याने नगरचा पीर शहाशरीफ यास नवस केला. प्रत्येक गुरुवारी मालोजी फकीरास दानधर्म व खैरात करीत असे. असा क्रम त्याने सतत सहा महिने चालविला. तेव्हा सुदैवाने दीपाबाई गरोदर होऊन सन पंधराशे चौऱ्याण्णवात तिला प्रथम पुत्ररत्न झाले. हा पुत्र आपणास त्या पीराच्या अनुग्रहाने प्राप्त झाला असे मानून मालोजीने त्याचे नाव शहाजी असे ठेवले. नंतर दुसरा मुलगा झाला, त्याचे नाव शरीफजी असे ठेवले. शहाजी हा चांगला देखणा असून मोठा चलाख, हुशार व गुणी होता. त्याची वाणी मधुर असून चालचलणूक फारच मोहक असे. ह्या मुलाची चालचर्या पाहून जाधवरावास मोठे कौतुक वाटे. तो त्याला आपल्या घरी वेळोवेळी घेऊन जाई व त्याला वस्त्रभरणे देऊन नटवी सजवी असे त्याचे अनेक प्रकारे लाड करी. जाधवरावाला जिजाऊ नावाची दोन तीन वर्षाची एकुलती एक मुलगी होती. तिच्याबरोबर शहाजी तासनतास खेळे.
अशी या मुलांची मैत्री बालपणापासूनच जमली होती. शहाजी पाच वर्षाचा असता शिमग्याचा सण आला. जाधवरावाने रंगपंचमीचा समारंभ करून मातब्बर लोकांस व आपसातल्या आपल्या घरी आमंत्रण केले. इतरांबरोबर मालोजीस आमंत्रण मिळाले. त्यावरून तो शहाजीस घेऊन समारंभास गेला. जाधवरावाने शहाजीस हाक मारून आपल्या जवळ बोलाविले. तो जाऊन त्यांच्या मांडीवर बसला. इतक्यात जिजाऊ घरातून धावत येऊन आपल्या बापाच्या दुसऱ्या मांडीवर बसली. दोन्ही मुले बहुतेक समानवयी व गोजिरवाणी पाहून जाधवराव सहज लढीवाळपणे बोलले, मुली, हा तुला नवरा पाहिजे काय? खरोखर हा जोडा योग्य दिसतो. इतक्यात ती दोन्ही मुले जवळ असलेल्या तबकातील रंगगुलाल घेऊन एकमेकावर उडवू लागली. ती त्यांची बालस्वभावास अनुरूपून अशी क्रीडा पाहून सभेत बसलेल्या लोकांस मोठे कौतुक वाटले व ते हसून म्हणाले की जोडा योग्य आहे. तेव्हा मालोजी व विठोजी उठून सभासदास म्हणाले, ऐका हो, जाधवराव आजपासून आमचे व्याही झाले व जिजाऊ आमची सून झाली. ते आता काय बोलले ते तुम्ही सर्वांनी ऐकलेच आहे. आता हा निश्चय बदलणार नाही. थोर लोक सभेत बोलल्यावर मागे सरणार नाहीत. याप्रमाणे सर्व सभाजनास साक्षी ठेवून ते खाली बसले. ते त्यांचे बोलणे ऐकून सभेतील लोक म्हणाले की प्रणाम आहे. जाधवराव हा प्रकार पाहून अगदी चकित झाला. त्याने त्यावेळी एकही उत्तर दिले नाही. दुसऱ्या दिवशी जाधवरावाने सर्व आपसात भोजनास आमंत्रण दिले. इतरांबरोबर मालोजीसही बोलावून पाठविले. मालोजीने उलट असा निरोप दिला की आम्ही तुम्ही व्याही झालो. आता तुमच्याबरोबर भोजन लग्न समारंभाच्या वेळी होईल. मध्यंतरी आम्हास बोलवू नये. ही गोष्ट जाधवरावाची स्त्री म्हाळसाबाई हिला कळाली. तेव्हा ती मालोजीचा हा उन्मत्तपणा पाहून फारच रागावली. जाधवरावासारख्या मातब्बर मनसबदाराशी मालोजीसारख्या यचकित शिलेदाराने सोयरीक करून पाहणे हे अर्थात मोठे धाडस होते. म्हाळसाबाई आपल्या नवऱ्यास म्हणाली, आपल्या तोंडून सभेत शब्द गेला ते अनुचित झाले. ते उठून बोलले त्यावेळी लगेच धमकी द्यावी ती आपण दिली नाही. त्यावेळी उगीच बसला हे ठीक झाले नाही. मालोजी आपल्या पदरचा नोकर. त्याच्या घरी मुलगी दिल्याने लोक अपवाद देणार. निंबाळकर, शिर्के, महाडिक असे बरोबरीचे सरदार, मनसबदार, देशमुख आहेत. त्यांच्या घराण्यात मुलगे आहेत. ते टाकून मालोजीच्या मुलास मुलगी द्यावयाची ती एवढी त्याची मातब्बरी तरी काय पाहिली? जाधवरावाने तिचेही असे समाधान केले की मी सभेत सहज विनोद बोललो. माझे त्याबद्दल वचन काही गुंतले नाही. मग त्याने मालोजीस परत असे सांगून पाठविले की शरीरसंबंधाची गोष्ट बिलकुल बोलू नका. आमच्या घरात ती कोणाच्या विचारात येत नाही. सभेत मी बोललो ते केवळ विनोद होता.
ते खरे समजून हट्ट धरून बसणे समजूतदार मनुष्यास शोभत नाही. भोजनास अवश्य यावे. पुढे ब्रह्मसूत्र असेल तसे घडून येईल. त्यावर मालोजीचा असा जवाब आला की, इतक्या लोकांसमक्ष आपण बोलला ते अप्रमाण कसे होईल? आम्हास आपल्याशी सोयरीक अवश्य कर्तव्य आहे. ह्या त्याच्या उद्धटपणाचा जवाब ऐकून जाधवरावास अतिशय क्रोध आला. भोजन आटोपल्यावर त्याने कारकुनास बोलावून आणून असा हुकूम केला की, मालोजीचा व विठोजीचा जो काही हिशोब झाला असेल तो त्यास चुकता करावा व नोकरी सोडून आत्ताच्या आत्ता मुले माणसे घेऊन येथून जावयास सांगावे. याप्रमाणे जाधवरावाकडील नोकरी सुटून त्या दोघा बंधूस वेरूळगावी जाऊन राहावे लागले व पुन्हा त्यांच्या हाती नांगर आला. ह्या अपमानामुळे मालोजीस पराकाष्ठेने वाईट वाटले. आपली योग्यता मोठी नाही, आपल्याशी दौलत नाही म्हणून जाधवरावाने आपला हा उपमर्द केला. तर आता आपली योग्यता हरउपायाने वाढवावयाची असा निश्चय त्याने केला. त्याला रात्रंदिवस हाच ध्यास लागून राहिला. सभेत सर्वादेखत केलेला करार मोडून जाधवराव मुलगी दुसऱ्यास देणार ही आपली मोठीच अप्रतिष्ठा झाली. याहून मरण पुरवेल असे त्या मानी पुरुषास वाटून त्याच्या चित्तास सारखी तळमळ लागून राहिली. मनाच्या अशा उद्विग्न स्थितीत असता ते दोघे बंधू एके दिवशी रात्री आपल्या शेतीची राखण करण्याकरिता गेले. ती माघ महिन्यातील पौर्णिमेची रात्र होती. ते शेतात आळीपाळीने राखत बसले. पहिल्याने विठोजी निजला आणि मालोजी जागत बसला. तो बसला त्या जागी एक वारूळ होते. काही वेळ गेल्यावर त्या वारुळातून भवानीचा सुवर्णकंकणमंडित असा दैदिप्यमान हस्त हळूच बाहेर निघून त्याने त्यास पालविल्याचा भास झाला व तो असा हळूच एकदम अदृश्य झाला. मालोजीने विठोजीस उठवून आपणास झालेला दृष्टांत सांगितला. विठोजी म्हणाला, हा दृष्टांत लटका आहे. मग तो जागत बसला आणि मालोजी झोपी गेला. तो निद्रिस्त होताच त्याला स्वप्न पडले. त्यात भवानी देवी शुभ्र पातळ नेसलेली, कपाळी कुंकुमळवट भरलेली व सर्व अलंकारांनी युक्त अशी त्याच्यापुढे उभी राहिली व त्याच्या पाठीवर हात मारून त्यास जागृत करून म्हणाली, मी तुला सर्व प्रकारे प्रसन्न झाले आहे. त्या वारुळात सर्प आहे, ते स्वरूप माझे आहे. त्यास नमस्कार करून ते वारूळ खण, म्हणजे त्यातून तुला द्रव्य सापडेल. ते तू घे, सर्प निघून जाईल, त्याच्या वाटेस जाऊ नको. तुझ्या वंशास सत्तावीस पिढ्या राज्य दिले आहे. हे स्वप्न पडल्यावर मालोजी जागा झाला व ते त्याने आपल्या भावास निवेदन केले. मग त्या दोघा बंधूंनी स्वप्नातील दृष्टांताची प्रतीती पाहण्याचा विचार करून ते वारूळ खणले. त्यात त्यांस पुष्कळ द्रव्य सापडले. ते त्यांनी घरी आणून मागल्या दारी परसात पुरून ठेवले. ग्रँटडफ म्हणतो की हे द्रव्य मालोजीने कोणासतरी लुटून मिळविले असावे. हा असा निराधार तर्क करण्याचे काही एक प्रयोजन नाही. कारण त्या धामधुमीच्या व राज्यक्रांतीच्या काळी द्रव्य छापून सुरक्षित ठेवण्याचा मुख्य उपाय म्हटला म्हणजे तो जमिनीत पुरून ठेवणे हा असे. हे लक्षात आणले म्हणजे त्यास हा असा आकस्मिक द्रव्यलाभ झाला यात काही गूढ मानण्याजोगे नाही.
मी किंकेड शेडगावकरांच्या बखरीच्या आधाराने हा धनलाभाचा प्रकार निराळा देतात. ते म्हणतात की हे दोघे बंधू फलटणच्या जगपारावाशी नोकरीस राहण्यापूर्वी त्यांना हा धनलाभ झाला. तो असा एके दिवशी विठोजी प्रातःकाळी शेतावर गेला असून सायंकाळपर्यंत घरी आला नाही म्हणून मालोजी त्याला पाहावयास गेला. तो एका दाट रानातून चालला असता काळोख पडला आणि तेथे त्याला भवानीने दर्शन देऊन असा वर दिला की तुझ्या घराण्यात शिव अवतार होईल. तो हिंदू धर्माची पुनरुपी स्थापना करून मुसलमानास देशातून हाकलून देईल आणि हिंदूंचे राज्य स्थापिल. ते सत्तावीस पिढ्या चालेल. शेवटला राजा आंधळा असेल. मग तिने एक वारूळ दाखवून ते खणले असता त्यात द्रव्य सापडेल असे सांगितले. हा अविचित धनलाभ झाल्यामुळे मालोजीस मोठा हुरूप आला. त्याने लोकात असा प्रवाद पसरविला की आपणास श्री भवानी प्रसन्न झाली असून तिने आपणास पुष्कळ द्रव्य दाखविले आहे व आमच्या कुळात शककर्ता उत्पन्न होईल असा वर दिला आहे. नंतर त्यांनी ते द्रव्य श्रीगोंदे येथे शेषबा नाईक पांडे ह्या नावाचा एक सावकार राहत असे त्याच्या घरी नेऊन ठेविले. ह्या सावकाराचा व त्यांचा पुष्कळ दिवसांचा घरोबा होता. त्यांच्या मदतीने मालोजीने हजार घोडी खरेदी करून पुष्कळ बाळगीर व शिलेदारास नोकरीस ठेवले. तो पहिलेपासूनच धर्मशाली होता. त्यात आणखी ही द्रव्यप्राप्ती दैवी प्रसादाने झाली असे वाटून त्याचा भाविकपणा विशेषच वाढला. प्राप्त झालेल्या द्रव्याचा विनियोग धर्मकृत्याकडे करावा अशी त्याची मनाची प्रवृत्ती झाली. ज्या शेतातल्या वारुळात ते द्रव्य सापडले ते त्याने ब्राह्मणास दान केले व त्या वारुळावर एक सुंदर देवालय बांधले. सातारा जिल्ह्यात शंभू महादेवाचा डोंगर आहे. त्याच्या शिखरावर चैत्र महिन्यात मोठी यात्रा भरत असे. या यात्रेस पाच सात लाख माणसे जमत. यावेळी तेथे पाण्याचा फारच तोटा येत असे. यात्रेकरूस तीन तीन कोसावरून पाणी आणावे लागे. हा त्रास कमी करण्याच्या उद्देशाने मालोजीने त्या डोंगरावर एक उत्तम स्थळ पाहून तेथे विस्तीर्ण तलाव बांधला. या कामी त्याने पुष्कळ पैसा खर्चला. हा तलाव बांधून त्यातून विपुल पाणी झाल्यावर मालोजीने तेथे ब्राह्मण भोजन घालविले व फकीरास खैरात देविली. ह्याशिवाय आणखी तेथे त्याने धर्मशाळाही बांधल्या. वेरूळ येथे घृष्णेश्वराचे देवालय अगदी जीर्ण झाले होते. त्याची त्याने डागडुजी केली व त्या गावाजवळ एक तलाव बांधला. याप्रमाणे आणखी कित्येक ठिकाणी तळी, विहिरी वगैरे बांधून त्याने क्षेत्राच्या ठिकठिकाणी पुष्कळ दानधर्म केला. याप्रमाणे अनेक धर्मकृत्य करून त्याने मातब्बरपणाविषयी व पुण्यशीलपणाविषयी लौकिक संपादिले. मग त्याने आपला मूळ हेतू सिद्धीस नेण्याचा उद्योग पुन्हा सुरू केला. वर सांगितल्याप्रमाणे त्याने हजार बाराशे स्वार पदरी बाळगून आपला इतमाम बराच वाढविला व जाधवरावापाशी मुलीविषयी पुन्हा मागणी केली.
परंतु जाधवराव काही केल्या त्याचे शरीरसंबंध करण्यास राजी होईना. तेव्हा मालोजीने जाधवरावाच्या ताब्यातील परगण्यात धामधूम सुरू केली व निंबाळकरास भेटून असे सांगितले की, जाधवराव मुलगी देण्याचे कबूल करून आता देत नाही म्हणतो. यास्तव त्याची खोड मोडण्याकरिता आम्हास दोन हजार स्वारांची कुमक द्यावी. ही कुमक मिळाल्यावर त्यांनी जाधवरावाच्या जहागिरीस उपद्रव देण्याचा उपक्रम चालू केला. इतकेही करून जाधवराव आपला हट्टाग्रह सोडीना. तेव्हा त्याने पुढील युक्ती योजिली. निंबाळकराच्या स्वारानिशी मालोजी व विठोजी श्रीगोंद्यास आले. तेथे सगळे अडगळ सामान ठेवून ते निंबदेव्हाऱ्याचा घाट उतरले व नेवासे गावावरून जाऊन गोदावरीच्या अलीकडे आले. तेथे त्यांनी पारध करून दोन डुकरे मारून ती दौलताबादजवळच्या मशिदीत टाकली आणि त्या डुकराच्या गळ्यात चिठ्ठ्या बांधल्या. या चिठ्ठीत त्यांनी निजामशहाला असा अर्ज केला की, जाधवरावाने आमच्या मुलास मुलगी देण्याचे भरसभेत कबूल केले असून आता बायकोच्या सांगण्यावरून वचनास फिरला आहे व त्याने आम्हास नोकरीहूनही दूर केले आहे. यास्तव आम्ही निरुपाय होऊन निंबाळकराचा आश्रय धरून हा प्रकार केला आहे. याउपर बादशहा आमची दाद घेऊन जाधवरावाशी आमची सोयरीक करून देईल तर उत्तम, नाहीतर आम्ही असाच प्रकार दुसऱ्या मशिदीत करू. मी किंकेड म्हणतात की जाधवरावाने मुलगी देत नाही असे सांगितले तेव्हा मालोजी तुळजापूरच्या भवानीच्या दर्शनास गेला आणि तिच्यापुढे दंडवत घालून त्याने आपले गाऱ्हाणे तिला निवेदन केले. नंतर रात्री देवीने स्वप्नात येऊन त्याचा मनोरथ पूर्ण होईल असे आश्वासन दिले. मग त्याने परत अहमदनगरास येऊन लखोजी जाधवास आपला अपमान केल्याबद्दल दुयुद्धात आव्हान केले. हे त्यांचे भांडण मूर्तिजापूरच्या कानावर जाऊन त्याने मध्यस्थी केली आणि जाधवाला शहाजीस मुलगी द्यावयास भाग पाडले. हा भ्रष्टाचार निजामास कळला तेव्हा त्याला जाधवरावाचा अतिशय राग आला आणि त्याने त्याला आपल्या हुजुरास तत्काळ बोलावून आणून पुष्कळ दम दिला. तो जाधवरावास म्हणाला की, तुम्ही करार करून आता नाही म्हणता हे उचित नव्हे. तुमच्यामुळे आमच्या मशिदीत हा भ्रष्टतेचा प्रकार मालोजी भोसल्याने केला आहे. तुम्ही हा कलह विनाकारण माजविला आहे. तरी आता मालोजीच्या मुलास मुलगी देऊन त्याच्याशी समेट करा. त्यावर जाधवरावाने असा जबाब दिला की, भोसल्यांच्या मुलास मुलगी देण्यासंबंधाने अपमान करण्याचे कारण एवढेच की त्यांची आमची योग्यता सारखी नाही. एरवी ते आमचे आप्तच आहेत. आमच्या घरात सर्वांचा विचार असा आहे की समान स्थळ पाहून मुलगी द्यावी. हा त्याचा जबाब ऐकून बादशहास वाटले की आपण सांगत असता हा ऐकत नाही, उन्मत्तपणा दाखवितो. तरी याचा गर्व हरण करण्यासाठी मालोजीस चांगली मनसब देऊन योग्यतेस चढवावे. खरे म्हटले असता हा मोठा अपराध केल्यामुळे मालोजी व विठोजी यांना शासन करण्याचा विचार त्याच्या मनात यावा. परंतु तो काळ निजामशाहीस प्रतिकूल होता.
मोगलांची त्या राज्यावर एकसारखी वक्रदृष्टी असून ते बुडवून टाकण्याचा निर्धार अकबर बादशहाने केला होता. अशा आणीबाणीच्या वेळी आपल्या राज्यातील मराठे सरदारात कलह माजून त्यापैकी काही शत्रूत जाऊन मिळाल्याने आपला पक्ष तितका कमजोर होईल असा विचार बादशहाने करून मालोजीस आपलासा करण्याचा बेत केला. मग त्याने मालोजी व विठोजी यास मोठ्या स्नेहभावाने बोलावून आणून प्रत्येकी बारा हजार ही मनसब फक्त मालोजीस दिली असून ती पाच सहा हजाराची होती असे कित्येक ठिकाणी म्हटले आहे. कित्येकांचे असे म्हणणे आहे की मालोजीने जगदेवराव निंबाळकर मार्फत निजामशाही दरबाराकडे फिर्याद केली, परंतु निंबाळकर आदिलशहातला सरदार असल्याकारणाने त्याचे निजामशाहीशी काही सूत होते किंवा कसे याची शंका वाटते. स्वारांची मनसब दिली व मालोजीस राजे हा किताब देऊन शिवनेरी व चाकण हे किल्ले व त्या सभोवतालचा मुलूख सरंजामदाखल दिला आणि पुणे व सुपे या परगण्याची जहागीर करून दिली. यावेळी मालोजीस मिळालेल्या जहागिरीची यादी शी दि यात फार मोठी आहे ती खरी आहे असे मानल्यास त्याला पुणे, नाशिक, अहमदनगर व खानदेश एवढ्या प्रांतातील काही परगणे मिळाले होते असे म्हणावे लागते. पण त्याच सुमारास यातल्या काही प्रांतावर मोगलांचा अंमल बसला असल्याकारणाने संभवनीय दिसत नाही. हे वर्तमान सन सोळाशे चारच्या मार्च महिन्यात घडले. याप्रमाणे मालोजीचा पक्ष बादशहाने घेऊन त्याची योग्यता वाढविली. हे पाहून जाधवरावाला त्याची मागणी इतपर नाकबूल करवेना. बादशहाने उभय पक्षास आपली कुटुंबे व आप्त यास दौलताबादेस आणावयास सांगितले आणि विवाहसमारंभ आपल्या समक्ष करविला. खुद्द बादशहा समारंभास हजर राहिल्यामुळे दरबाराचे एकूणएक अमीर आले होते. अशा प्रकारे शहाजी व जिजाबाई यांचा विवाह मोठ्या थाटाने झाला. मालोजीने या समयी पुष्कळ खर्च केला. दरबाराच्या सगळ्या अमीरास टोलेजंग मेजवानी दिली व ब्राह्मणास दानधर्म व फकीरास खैरात केली. हा विवाह सन सोळाशे चारच्या एप्रिल महिन्यात झाला. याप्रमाणे मालोजीचा हेतू सिद्धीस जाऊन वरती आणखी त्यास मनसब व राजे हा किताब मिळाला. या विवाहानंतर मालोजीराजे निजामशाही राज्याचे मनसबदार होऊन त्या गड गडबडीच्या काळी त्या सरकारास फार उपयोगी पडले. ते मोठे हुशूर व हुशार असल्यामुळे त्यांचे दरबारात तेज पडू लागले. सरकारच्या अनेक बिकट कामगिऱ्या करून त्यांनी दरबाराची शाबासकी मिळवली. याप्रमाणे जाधवरावाच्या हट्टास्तव बादशहाने त्यास जी ही एक मोठी मनसब दिली ती ते सर्वथैव पात्र होते असे निदर्शनास आले. सरकारचे मुसद्दी मोठमोठ्या कामात त्यांची मसलत घेऊ लागले. शिवाय त्यांचा स्वभाव मोठा प्रेमळ व परोपकारी असल्यामुळे दरबाराचे लोक त्यांना सर्वदा अनुकूल असत. शहाजी बापाबरोबर नेहमी दरबारात जात असे. तो मोठा देखणा, कुशाग्रबुद्धी, आर्जवी व सुशील असल्यामुळे बादशहाची त्याच्यावर फारच मर्जी बसली व दरबाराच्या अमीर उमरावासही तो फार आवडू लागला. मालोजीराजे आपल्या मनसबदारीचा पंधरा वर्षे मोठ्या एव्रतीने उपभोग घेऊन दरबारात आपले वजन अतोनात वाढवून सन सोळाशे एकोणीस मृत्यू पावले आणि निजामशहाने त्याची दौलत व मनसब शहाजीराजे यास दिली. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मालोजीराजे यांचं संपूर्ण वृत्त पाहिलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या वारसा स्वराज्याच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.